नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे kalyanला मित्रांनो, शारदा मंदिर हॉल आहे आणि त्याकडे आहे ना मित्रांनो हातमाग व यंत्रमाग कापडांचे भव्य असं प्रदर्शन चालू आहे. सत्तावीस जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला इकडे अ, प्रदर्शन बघता येणार आहे. टायमिंग असणार आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला प्युअर कॉटनच्या अ, कपडे वगैरे बघायला मिळणार आहे आणि वीस टक्के डिस्काउंट आहे. लग्नसराई विशेष प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेलं आहे पहिल्यांदाच आपल्या kalyanमध्ये. जर तुम्हालाही शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. याचा संपूर्ण पत्ता आणि डिटेल व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणारच आहे, तर नक्कीच जाऊन चेकआउट करा. आणि मग काय कल्याणकर, लवकरात लवकर या आणि भरघोस अशी शॉपिंग करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी ना kalyanला आहे आणि लाल चौकी तुम्हाला इथे बघायला मिळेल. समोरच आपल्याला ना सिग्नल दिसतोय, बरोबर कॉर्नरलाच तुम्ही इथे बघू शकता शारदा मंदिर, अ, आपल्याला ही शाळा बघायला मिळते आहे. इकडे तुम्ही बघू शकता हातमाग व यंत्रमाग कापडांचे भव्य प्रदर्शन चालू आहे. वीस टक्के तुम्हाला इकडे सूट बघायला मिळणार आहे. संयोजक भाऊराया हँडलूम सोलापूर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये आलात तर इकडे तुम्ही बघू शकता खालीच ग्राउंड फ्लोअरला आहे ना हॉल आहे आणि हॉलमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे हॉलमध्ये. अं, दादा नमस्कार.
नमस्कार सर. आपण कॉटनच्या साड्या आहे, सोलापूरचे चादर, बेडशीट, ड्रेस मटेरियल असे सगळे व्हरायटी लावलेले आहेत तिथे शॅम्पलसाठी.
अं, काय काय आपल्याकडे? बरं, यांची काय प्राइस आहे?
हे पण तीनशे रुपयेपासून चालू आहे साड्या. हे हो, हे तीनशे रुपयाचे आहेत, हे पाचशे रुपयाचे आहेत, हे पाचशे रुपयाला आहे कॉटनच्या साड्या. हे प्युअर हँडलूम कॉटनमध्ये सातशे रुपयेपासून चालू आहेत. हे प्युअर बांधणीमध्ये येतं आहे, बाराशे पन्नासचे डिस्काउंटमध्ये हजार रुपयाला आहे, हजार रुपये.
बांधणीमध्ये. ओके, डिस्काउंटमध्ये हजारला.
आणि असे बाटिक कॉटनमध्ये येतो आहे पंधराशे डिस्काउंटमध्ये बाराशे रुपयाला आहे, प्युअर बाटिकमध्ये.
ओके, डिस्काउंटमध्ये बाराशे ना.
हो, पटोला मसराईज
ओके,
सत्तावीसशे पन्नास आहे, डिस्काउंटमध्ये बावीसशे रुपयाला बसतं.
सत्तावीसशे पन्नास, बावीसशेला.
हो, डिस्काउंटमध्ये बावीसशेला आहे. प्युअर हँडलूम पटोलामध्ये येतो आहे.
ओके, हे विथ ब्लाऊज आहेत
हां, विथ ब्लाऊज पीसचे साड्या सर्व आहे. आणि ह्याच्यामध्येच कॉटनमध्ये साड्या येते तेराशे रुपयापासून चालू आहेत.
तेराशे रुपयापासून.
हो, असे हिरकल आहे, धारवाड आहे, सॉफ्ट आहे, लाईट कॉटन आहे, स्कर्ट बॉर्डर आहे, शिरकल पॅटर्नमध्ये येते.
Madurai cotton silk.
Madurai cotton silk.
हो, रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्टचा पदर येतोय, असं भरलेला पदर असतोय.
ओके.
लाईट वेट साड्या आहेत.
लाईट वेट साडी ना?
हां, हे सोलापूरचे सुप्रसिद्ध इरकल साड्या आहेत.
ओके.
प्राजक्ता बुट्टा आहे, कशिदा वर्क आहे, गडवाल वर्क आहे, कॉटन सिल्क साडी आहे, कलमकारी साडी
कलमकारी साडी पण आहे.
विथ ब्लाउज पीस साडी साडेसहा मीटर साडी येते. पंधराशेचा आहे, डिस्काउंटमध्ये बाराशे रुपयाला बसेल आहे.
बाराशे ना?
प्युअर हँडलूम इरकल साडी.
ही इरकल साडी काय प्राईस असेल याची?
हो, ही तेराशे रुपयाला आहे. सोळाशे पंचवीसच्या डिस्काउंटमध्ये तेराशे रुपयाला आहे.
ओके.
प्युअर हँडलूममध्ये येते. हे बघा, हे इरकलमध्ये येते. रेशीमचा पदर, रेशीमचा पल्लू आहे, रनिंगला ब्लाऊज येतोय.
इरकलमध्ये. ओके, हा ब्लाऊज आहे.
हो, with blouse piece sari, home washable आहे. हे सगळं असं सिल्क आहे, फॅन्सीमध्ये व्हरायटी आहे. हे कॉदी सिल्क आहे, कॉटन सिल्क आहे. हे बाटिकमध्ये येते, लिनन.
बाटिकमध्ये आहे.
हो, लिनन बाटिक प्युअर हँडलूममध्ये येते. आणि असे सिल्कमध्ये पण येते ते मधुबनी सिल्क, मधुबनी प्रिंट. अठराशे पंच्याहत्तर डिस्काउंटमध्ये पंधराशे रुपयाला आहे.
डिस्काउंटमध्ये पंधराशे ना?
पंधराशे. Patola silk sari.
Okay, Patola silk.
हो, पटोला सिल्कमध्ये येतं हे.
Patola silk ना?
हो, सॉफ्ट सिल्क आहे.
ओके.
पन पंधराशे डिस्काउंटमध्ये बाराशे रुपयाला आहे.
सॉफ्ट सिल्क.
पैठणीमध्ये पण आहे.
ही कोणती आहे?
पैठणी, सेमी पैठणी.
पैठणी ना?
हो
सेमी पैठणी. ओके. नेसल्यावरही अशी दिसेल.
हो, बांधणी साडी आहे. पैठणीचा पदर येतोय, पैठणीचा ब्लाऊज असतोय. हे बघा, ब्लाऊज पीस.
ओके, हा ब्लाऊज पीस ना?
हो, पुन्हा गोल्डनचा ब्लाऊज पीस असते. ह्याच्यामध्ये खादी सिल्क आहे व्हरायटी. हे प्राजक्ता साडी आहे.
ओके, ही प्राजक्त आहे.
हम्म. प्राजक्ता बुट्टामध्ये येतोय.
ओके. प्राजक्ताची आपल्याला फुलं बघायला मिळतात इकडे आणि खूप सुंदर अशी आपल्याला इथे साडी आणि व्हरायटी बघायला मिळत आहे कलरमध्ये. इथेही बघतोय
हे कोसा सिल्क आहे.
कोसा सिल्क.
हो, पुन्हा हँडमेड असतोय, पुन्हा भरलेला पदर येतोय.
ओके, हा भरलेला पदर आहे.
हो,
ह्याची काय प्राईस आहे?
हे बावीसशे रुपयाचे आहे.
बावीसशे ना?
हो, Warli print.
Warli print,
हो, वारली प्रिंट साडी.
ही वारली प्रिंट आहे. काय किंमत आहे याची?
हे अठराशे डिस्काउंटमध्ये पंधराशे रुपयाला आहे.
ओके,
आणखीन ह्याच्यातमध्ये ड्रेस मटेरियलचे व्हरायटी आहेत इकडे.
तर इथे ड्रेस मटेरियल पण आहे आपल्याकडे.
हो, खादी आहे, कॉटन आहे, लिनन आहे, सिल्क आहे. पटोला सिल्कमध्ये येतं अशी.
ओके, पटोला सिल्क आहे.
टॉप आहे, सलवार, अडीच मीटर दुपट्टा येतोय.
ओके, अडीच मीटर दुपट्टा.
हो, हे फुल सेट दुपट्टा असतो हे.
ओके, हा फुल सेट आहे आणि हा प्युअर कॉटन आहे.
Pure cotton silk, cotton silk आहे हे, पूर्ण कॉटन आहे.
okay, कॉटन सिल्क आहे. ओके
हे पटोला खादी इकतमध्ये येतोय. हे प्युअर खादीचं कापड आहे.
ओके, प्युअर खादी,
हो, आणि इरकली साडी असतो ना, त्या टाईपमध्ये ड्रेस मटेरियल बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये नारायणपेठ पण येतोय,
नारायणपेठ. ओके,
टेम्पल काट आणि हे कशिदा वर्क.
कशिदा वर्कमध्ये पण आहे.
हो, खाता वर्कचं ड्रेस मटेरियल साडी असतो ना, त्या टाईपचं ड्रेस मटेरियल आहे.
ह्याची काय प्राईस आहे?
ही सोळाशेची आहे, डिस्काउंटमध्ये तेराशेला बसेल.
सोळाशे का?
ब्लाउज पीस, हे सगळे ब्लाउज पीस आहे.
ब्लाऊज पीस पण आहे. कसे ते?
हे सगळे दोनशे रुपये पीस आहे.
दोनशे रुपये पीस.
हां, आणि फक्त सिंगल दुपट्टा आहे, सिंगल दुपट्टे पण आहे त्याच्यातले.
ते सिंगल तुम्हाला जर दुपट्टा पाहिजे असेल ओढणी.
हो, फक्त सिंगल दुपट्टा आहे, सिंगल दुपट्टा पण मिळेल.
ओके, कसे?
इकतमध्ये आहे, बाटिकमध्ये आहे.
ओके, बाटिकमध्ये पण आहे.
हो,
बाटिकमध्ये पण आहे. असे तुम्हाला जर दुपट्टे पाहिजे असतील,
बाटिक आहे, इकत आहे, मधुबनी पण आहे.
मधु मधुबनी बनवत. ओके, मधुबनीमध्ये पण जर तुम्हाला पाहिजे असतील तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल बघायला मिळतील. आणि एक तुम्हाला
ह्यातले सूट पाहिजे सूट आहे, साड्या पाहिजे साड्या आहेत, थ्री पीस सेट
ओके सूट आहे, साड्या आहेत, असे दुपट्टे आहेत.
असे सर्व डिस्प्ले एक
ओके, तर इथे आपण बघू शकतो इकडे डिस्प्लेला त्यांनी लावलेले आहे. जर तुम्हाला हे असे काही साड्या, दुपट्टे, ड्रेस मटेरियल घ्यायचे असतील
असे ड्रेस मटेरियल आहे,
तर तुम्ही ते घेऊ शकता.
सर्व ड्रेस,
तुम्ही ते बघू शकता ड्रेस मटेरियल इथे आपल्याला बघायला मिळतात आहे, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये बघायला मिळतात आहे. तर असे काही तुम्हाला ठीक आहे, दुपट्टेच आहेत ना?
सिंगल दुपट्टे वगैरे, दुपट्टे आहेत. हो,
ओके, दुपट्टेच लावलेले आहेत. तर दुपट्टे वगैरे इथे बघायला मिळतात.
असे कलमकारी कापड आहे, इकत कापड आहे, खादीचं कापड आहे.
ओके, खादीचे पण कापड आहे. हे कसे आहेत कापड?
हो, हे खादीचं कापड तीनशे रुपये पर मीटर आहे.
ओके, खणातले पण आहे.
खणातलं कापड पण आहे. खण खणचं साड असतं ना, ते कापड बनवलेलं आहे मीटरच्या हिशोबाने.
हो, ओके
कलमकारीमध्ये आहे, इकतमध्ये पण आहेत. सर्व व्हरायटी आहेत कॉटनमध्ये वगैरे. वीस टक्के सूट आहे प्रत्येक ह्याच्यावर.
ओके, वीस टक्के सूट आहे प्रत्येकावर. Okay, thank you.
Welcome.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
नमस्कार.
नमस्कार, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडं टॉवेल आहे, पंचा आहे, चादर, बेडशीट, हे फुल साईज टावेल आहे, अडीचशेचा दोनशे रुपये,
फुल साईज टॉवेल आहे. ओके, दीडशे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये, दोनशे आहे. हे सॉफ्टमध्ये दोनशे, एकशे ऐंशी, हे एकशे साठ रुपये फुल साईज.
ओके, फुल साईज एकशे साठ.
हां, आणि हे पंचामध्ये येत आहे फुल साईज एकशे पंच्याहत्तरचा एकशे चाळीस.
ओके, एकशे चाळीसला.
हे प्लेनमध्ये एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे तीस. आणि रेग्युलर साईजमध्ये शंभर रुपयेपासून आहे.
शंभर रुपयापासून चालू आहे.
डिस्काउंट करून शंभर, हे शंभर रुपये, हे एकशे वीस, एकशे तीस, हे एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे ऐंशी.
हां,
आणि हे सॉफ्टमध्ये एकशे तीस. हे फ्लॉवर प्रिंट येते दोनशे रुपये.
दोनशेला.
हे कार्टून प्रिंट आहे दोनशे, फ्लॉवर प्रिंट दोनशे. आणि रुमाल आहेत, कॉटन रुमाल व्हाईट
कसे ते?
एकशे चाळीसला चार.
एकशे चाळीसला चार.
व्हाईट आहे, कलर आहे. आणि हे वरलाक रुमाल आहे एकशे वीसला चार. आणि असे नॅपकिन आहेत एकशे वीसला चार.
ओके
हे व्हाईट रुमाल एकशे वीसला चार. आणि टर्किश नॅपकिन आहे हे पन्नास रुपये, मोठा सत्तर रुपये, हे पन्नास. आणि हे किचन नॅपकिन एकशे शंभरला तीन, हे एकशे वीसला चार.
ओके,
आणि लुंगी आहे, टर्किश टावेल आहे, हे कार्टून मुलांचे टावेल
कार्टून टॉवेल
लहान मुलांचे,
कसे ते?
हे तीनशे बाराचं अडीचशे रुपये, लहान दोनशे रुपये.
ओके,
आणि सिंगल बेडशीट, सिंगल बेडशीट आहे दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
दोनशे रुपयापासून.
हे सिंगल अडीचशेचा दोनशे रुपये, दोनशे.
अडीचशेचा दोनशे रुपयाला.
आणि लायनिंगमध्ये अडीचशे, हे प्रिंटेडमध्ये दोनशे ऐंशी, सिंगलमध्ये साठ नव्वद येत आहे दोनशे ऐंशी, तीनशे वीस प्रिंटेड, हे साडेतीनशे लायनिंग, हे साडेतीनशे. आणि गोंडार बेडशीट चारशे, साडेचारशे, हे साडेचारशे सॉफ्टमध्ये, हे चारशे, हे साडेचारशे. हे व्हाईट प्रिंट बेडशीट येत आहे. हे बेडशीट कम चादर आहे, पांघरू शकता, अंतरायला to in one दोन्ही वापर होत आहे.
Two in one.
छान क्वालिटी आहे, कापड जाड येणार. हे पाचशे बासष्टचं साडेचारशे.
आणि हे पोचमपल्ली बेडशीट सिंगल साडेपाचशे. आणि बाटिक बेडशीट आहे सहाशे रुपये सिंगल. हे पटोला बेडशीट आहे, इकत पूर्ण हँड विविंग विणलेलं आहे, सातशे पन्नासचं सहाशे,
सातशे पन्नास तर सहाशे.
सहाशे. बोथ साईड विविंग असतं आहे, दोन्ही साईड वापर होत आहे, हँड विविंग आहे, कलर वगैरे टिकाऊ आहे. आणि लाईट वेट चादर आहेत, सोलापूर चादर. हे आठशे बाराचं सहाशे पन्नास, फुल साईज येणार साठ नव्वद, सहाशे पन्नास आहे, सातशे लाईट वेट चादर.
ओके.
आणि एकदम सॉफ्टमध्ये घेतलं सातशे पन्नास,
हे कितीला आहे? सातशे पन्नास.
हे सातशे पन्नास सॉफ्ट मुलायम येत आहे, लाईट वेट. आणि हे आठशे रुपये. आणि सोलापूर चादर आहे, एकदम छान क्वालिटी, कॉटन फुल साईज साठ नव्वद आहे, सहाशे पंचवीसचं पाचशे रुपयेपासून सुरुवात, पाचशे. हे मयूर कंपनीचं आहे साडेपाचशे. हे फुल फिगर येत आहे जाड सहाशे पन्नास, सातशे, हे सहाशे पन्नास. आणि उलन कॉटन चादर येणार, हे उलन कॉटन गालीचा कम चादर, छान डिझाईन असते.
कशी आहे ही?
हे आठशे पंच्याहत्तरचा सातशे रुपये. गालीचा म्हणून वापरू शकता आणि पांघरून दोन्ही कामाला येणार, टू इन वन. आणि हे मखमल कॉटन सतरंजीमध्ये नवीन पॅटर्न आहे, आठशे पंच्याहत्तरचा सातशे रुपये.
ओके.
हे बी दोन्ही साईड येत आहे, जाड आणि सॉफ्टमध्ये नवीन पॅटर्न कर. आणि मोठे चादर आहे डबल बहात्तर शंभर, बाराशे पन्नासचा हजार रुपये.
कशी आहे ही? ओके.
हे मोठा सतरंजी आहे बहात्तर शंभर, बाराशे पन्नासचा हजार रुपये. आणि ब्लँकेट आहेत, कुशन लोड कवर आहे, हे कुशन लोड कवर
ओके. कसे ते
हे आठशे पंच्याहत्तरचं सातशे रुपये सेट, दोन पाच कुशन कवर, दोन लोड कवर.
सेट?
आणि दिवाण सेट आहे, दिवाण सेट येत आहे असं कुशन लोड बेडशीट, तीन कुशन दोन लोड कवर बेडशीट. हे सातशे पन्नास आहे, अकराशे व्हरायटी बघून आहेत. आणि एक क्विल्ट आहे, हे लाईट वेट सॉफ्टमध्ये एकदम छान आहे, सातशे पन्नासचं सहाशे रुपये.
ओके.
बोथ साईड आहे, दोन्ही साईड वापरू शकता. आणि मशीन वॉश हँड वॉश दोन्ही वॉश चालतं याला, एकदम छान क्वालिटी, लाईट वेट पांघरून आहे. आणि दोहर आहे, हे असं रजई दोहर.
हे डिस्काउंट करून साडेआठशे रुपये.
साडेआठशेला.
हां, दोन्ही साईड आहे, बोथ साईड. आणि machine wash, hand wash, all season वापरू शकतो.
ओके.
लाईट वेट असतं, छान क्वालिटी उब आहे. आणि सोफा कवर आहे, सोफा कवर, गालीचा आहे, गालीचा हे लावलेलं गालीचा एक हजारचा आहे, आठशेला, आठशे.
सोफा कवर पण आहे. गालीचा. ओके. गालीचा आहे, सोफा कवर आहे. ओके. आठशे रुपयाला.
पायपुसणी आहे, पायपुसणी सत्तर रुपये, हे सत्तर, हे सत्तर रुपये, एकशे वीस रुपये आणि एकशे तीस, एकशे चाळीस रेंज बघून आहे. आणि आसन आहे, हे आसन एकशे पंचवीसचं शंभर रुपये.
आसन पण आहे.
कलर लाल चॉकलेटी येते.
बरं, तर इकडे आपण बघितलं बेडशीट वगैरे आसन आहेत आणि सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे टॉवेल वगैरे बघायला मिळतील.
हे डिस्प्ले काढा सर, हे पहिल्यापासून काढा,
तर असे काय तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
जवळ ना काढा.
आणि ते आपण बघितलं तर सगळ्या प्रकारचे डबल बेडशीट, सिंगल बेडशीट तुम्हाला इथे बघायला मिळतील. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
नमस्कार दादा. आपल्याकडे खादीचे कुर्ते आहे, शर्ट आहे, बंडी, पायजामा आहे. आता आता समरला असं वापरायला बंडीपासून तुम्हाला बरेचसे व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला.
ओके.
हे बघ,
ह्याची काय किंमत असेल?
हे बंडी आहे, चारशे सदोतीस आहे, डिस्काउंट करून तीनशे पन्नास रुपये लेतो आणि शंभर टक्के कॉटन आहे, याच्यात काय मिक्स नाही, काय नाही. आणि याच्यात तुम्हाला छत्तीसपासून अठ्ठेचाळीसपर्यंत साईज भेटेल. आणि असं याला पायजामा पण येतो याला तुम्हाला. हे पाचशे बासष्ट डिस्काउंट करून फक्त चारशे पन्नास रुपये लेतो.
पायजमा.
याच्यात तुम्हाला छत्तीसपासून अठ्ठेचाळीसपर्यंत प्रत्येक साईज मिळेल तुम्हाला. चव्वेचाळीसपर्यंत सेम साईज प्राईस राहील, सेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये डिफरंट. आणि असं फुल कुर्ते पण येतील तुम्हाला फंक्शन वेअरला याला त्याला वापरायला.
ओके. ह्याची काय किंमत असेल?
आठशे पंच्याहत्तर डिस्काउंट करून सातशे येतो. याच्यात पण तुम्हाला बरेचसे कलर असं प्रिंटेड प्रिंटेड पण मिळेल, प्लेन मिळेल, तर बरेचसे कलर मिळेल. असं खादीचे शर्ट पण चांगले येते.
ह्याच्यामध्ये साईज भेटेल?
याच्यात तुम्हाला अडतीसपासून चव्वेचाळीसपर्यंत साईज भेटेल. असं प्लेन येईल, लाईनिंग येईल, चेक्स येईल, असं प्युअर खादीचं पण येतं. हे तुम्हाला मार्केटला कुठं नाही मिळणार तुम्हाला, असं हँडलूम्स एक्झिबिशनमध्येच तुम्हाला बघायला मिळेल. असं याची प्राईस सातशे पन्नास आहे, डिस्काउंट करून फक्त आणि फक्त सहाशे रुपये येतो. याच्यात हाफ हवं असेल तर पाचशे रुपयाला, फुल हवं असेल तर सहाशे रुपयाला.
ओके.
याच्यात तुम्हाला अडतीसपासून चव्वेचाळीसपर्यंत साईज मिळेल.
ओके. आणि खूप सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला त्याच्यात बघायला मिळतील.
भरपूर लावलेलं आहे.
तुम्ही ते बघू शकतात. पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहे. सगळ्या प्रकारचे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. तसंच आपण पुढे आलो तर इकडे आपल्याला बॅग वगैरे आहे.
हे बॅगचं काउंटर वगैरे आहे. याच्या खाद खादीच्या बॅगवर मिळेल तुम्हाला.
हे असं ऑफिस वेअरसाठी पण एकदम छान आहे. याला कप्पे पण बरेचसे येतील. हे पाचशेच आहे, डिस्काउंट करून चारशेला येतो. ह्याच्यात तुम्हाला चार आणि दोन सहा सात कप्पे येतील. हे ऑफिससाठी एकदम कम्फर्टेबल आहे. हे खादीच आहे, तुम्ही शंभर वेळा वॉश केलं तरी कापड खराब नाही होत. आणि जे तुम्ही पटोला साडी ड्रेस मटेरियल घेता ना, त्यापासून कापड कापड घेऊन बनवलेलं आहे. हे पटोलाचं हँडबॅग येतं. हे चारशे सदतीस आहे, फक्त डिस्काउंट करून तीनशे पन्नासला येतं. आणि असं फंक्शन वेअर पार्टीस वेअरसाठी पण बॅग आहे छान. हे दोन हे दोनशे पन्नास रुपये येईल फक्त.
काय किंमत आहे याची?
आणि असं पॅरेट डिझाईनचं पण पॅचवर्क केलेलं आहे, पण छान आहे. तीनशे पन्नास रुपये येईल. जसं छोटेवर पाहिजे, छोटे पण आहे.
छोटे कसे ते?
हे एकशे ऐंशी रुपये येतं. आणि हे तुम्हाला मेकअप ज्वेलरीसाठी पण छान आहे. हे जे तुम्ही कधी ट्रॅव्हलिंगवर जाताना हे तुम्हाला कानात हे ते ज्वेलरी एकत्र ठेवता येतो आणि बॅग हे तुम्हाला कम्फर्टेबल बसेल. ह्याच्यात तुम्हाला दोनशे, अडीचशे, तीनशे असं तीन प्रकारचे आहेत. आणि हे छोटे पर्स पण छान आहेत, एकशे वीस रुपयाला येतो फक्त.
एकशे वीस रुपये.
हां, आणि हे हे पटोल्याचं स्लिंग बॅग येतो, जे महिलांना मुलींनावर वापरायला मोबाईलसाठी वगैरे. हे दोनशेचंही डिस्काउंट करून एकशे साठ रुपयाला येतं.
बरं,
बॅगचे पण काही व्हरायटी लावलेले आहेत बरेचसे, तुम्हाला बघू शकतो.
ओके. आणि आपण होलसेल रिटेल दोन्हीमध्ये डील करतो?
हां, होलसेल रिटेल दोन्हीमध्ये देऊ.
ओके, म्हणजे जर कोणाला बिझनेस वगैरे करायचा असेल तर नक्कीच भेट देऊ शकतात.
हां, नक्की नक्की एकदा अवश्य भेट द्या.
Okay, thank you.
Welcome sir.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अ, दादा नमस्कार, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडं कुर्ती आहेत, लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती, भरपूर प्रकार आहे आपल्याकडे. सगळं कॉटनचे दाखवतो तुम्हाला एक एक पीस असे. हे बघा, हे पॅटर्न जे आहे ना, हे रेग्युलर कुर्ती आहेत. त्याच्यात तुम्हाला एमपासून फोर एक्सेलपर्यंत भेटणार तुम्हाला. एमपासून फोर एक्सेलपर्यंत साईज सगळं आहे. तर आणि याच्यामध्ये डिस्काउंट तुम्हाला तीनशे पन्नास आणि साडेतीनशे आणि चारशे असे प्रकार, क्वालिटी कापडप्रमाणे तुम्हाला रेट येणार तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला येणार आंब्रेला टॉप अशी आंब्रेलामध्ये.
ओके,
हे घ्या, हा घेर, हा घेर एवढा मोठा घेतो येतो ना, सहसा जास्त कोण बनवत नाही, आपण स्वतः बनवतो, म्हणून तुम्हाला एवढा मोठा घेर भेटतो आपल्याकडं. ह्याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन भेटणार तुम्हाला, L X L double X L triple X L असे प्रकार भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हा स्लीवलेस आहे, हा पॉकेट आहे, साईडला तुम्हाला बांधायला बंद आहे इथं. हां, आतमध्ये स्लीव्ज पण आहे इथं. तुम्हाला हातवाले पाहिजे तर हातवाले पण भेटणार आपल्याकडे. हे बघा, हे हातवाले, हे असे. याच्यानंतर तुम्हाला भेटणार फॅन्सीमध्ये पाहिजे तर फॅन्सीमध्ये पण भेटणार तुम्हाला असे टॉप सगळे. हे सगळं फॅन्सीवाले टॉप भेटणार तुम्हाला असे, एक्सेल डबल एक्सेल. हे बघा, हे एकदम वेगळे पॅटर्न सगळे असे भेटणार तुम्हाला. हे असे फॅन्सीमध्ये येणार तुम्हाला हे सगळे. हे बघा, हा डिझाईन बघा, असे वेगवेगळे डिझाईन भेटणार तुम्हाला.
एक्सेल डबल एक्सेलमध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला पाहिजे तर असे आमच्याकडे अजून एक प्रकार चांगला आहे, हा काश्मीरी टॉप म्हणतो, प्युअर हँडलूममध्ये बनतं आहे सगळं हे हातमागावर. ह्याच्यात तुम्हाला S L X L double X L triple X L सगळं साईज भेटणार तुम्हाला लॉंगमध्ये. याच्यात तुम्हाला याच्यात शॉर्ट पण भेटणार तुम्हाला. हे सहाशे पंचवीसचे डिस्काउंट फक्त पाचशेला बसतं आहे हा पीस प्युअर हँडलूमचा, फक्त पाचशे रुपयाला.
पाचशे रुपयाला.
ह्याच्यात तुम्हाला शॉर्ट पाहिजे शॉर्ट भेटणार सगळ्या प्रकारचे. अजून आपलं एकच पटोला म्हणतो आपला, हे तर फेमस आहे आपला महाराष्ट्रात, महाराष्ट्रात येते सगळं फेमस आहे हा पॅटर्न. हे एकतमध्ये M L X L double X L असे येणार तुम्हाला. हे हे सातशे पन्नासशे आणि तुम्हाला सहाशेलाच बसणार. हा प्युअर फुल डिस्काउंटमध्ये भेटणार तुम्हाला. हा ह्याच्यात फुल बेनिफिट आहे तुम्हाला हा प्रकारमध्ये. अजून याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला पाहिजे तर हे बघा असे टॉप आहेत. याच्यात तुम्हाला M L X L double X L याच्यात तुम्हाला दहा ते अकरा कलर भेटणार तुम्हाला याच्या या पॅटर्नमध्ये. हे पूर्ण अकरा कलरचे पूर्ण बंच आहे आपल्याकडे असे काय हे असे. आणि हे असं फॅन्सीमध्ये आता हे गेअरमध्ये हा एक प्रकार आहे गेअरमध्ये.
घेरमध्ये ना? ओके
आणि हा एक प्रकार आहे फॅन्सीमध्ये फंक्शनली टॉप आहे.
ओके.
सिक्वेन्स सेल्फमध्ये सिक्वेन्स भेटणार तुम्हाला, कॉटनमध्ये बसणार हा, बाहेर तुम्हाला मिक्समध्ये भेटणार तुम्हाला, परत आपल्याकडे कॉटनमध्ये हा.
बरं, ह्याच्यात कलर मिळतील ना?
याच्यात तुम्हाला पाच क पाच ते सहा कलर भेटणार तुम्हाला याच्यामध्ये ह्या प्रकारमध्ये. आणि हे हा एक प्रकार आहे आपल्या अजून चिकनमध्ये,
ओके
चिकनमध्ये हा एक प्रकार भेटणार तुम्हाला. X L double X L triple X L अशी साईज भेटणार तुम्हाला. हे पण कॉटनमध्ये भेटणार तुम्हाला याच्यात. हां, याच्यात पण कलर भेटणार, कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात. सेट पाहिजे सेट, हे सेटवाले सगळे, हे पूर्ण सेट. हे याच्यात M L X L double X L triple X L four X L असे साईज भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हे सिल्कमध्ये अस्तर सगळं टॉप भेटणार तुम्हाला. पॅन्टला पण वर्क येणार, टॉपला पण वर्क येणार आणि फॅन्सी दुपट्टा येतो हा.
ओके.
आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला हे बघा शॉर्ट टॉपमध्ये, आता शॉर्ट टॉपमध्ये तुम्हाला एल एक्सेल डबल एक्सेल असे खूप डिझाईन्स आहे माझ्याकडे, भरपूर डिझाईन्स भेटणार तुम्हाला. हे बघा भरपूर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दाखवू शकत नाही तेवढं तेवढं डिझाईन माझ्याकडे आहे अवेलेबल.
खूप सारे डिझाईन्स तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. ओके
हे बघा पूर्ण तुम्हाला बंच दाखवा तुम्ही, त्या हिशोबाने तुम्हाला कळते की याच्यात स्टॉक खूप आहे. इकडे पण आहे, इकडे पण सगळं नवीन स्टॉक आलेला आहे सगळं पूर्णपणे. आणि साईज कलर कॉम्बिनेशन एकदम छान छान कलर भेटणार तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल खूप आहेत व्हरायटी.
ओके. दादा, आपल्याकडे गाऊन पण आहेत ना?
हां, गाऊन पण आहे आपल्याकडं. हे बघा हे आपल्याकडं हे गाऊन फ्री साईजमध्ये गाऊन येतो आपल्याकडं, फ्री साईजमध्ये प्युअर कॉटनचा, साईज वगैरे चांगला येतो, कापड चांगला येतो, डिझाईन पण याच्यामध्ये खूप डिझाईन भेटणार तुम्हाला. स्टार्टिंग रेंज आपल्याकडं तीनशे पंच्याहत्तरची आहे, डिस्काउंटमध्ये तुम्हाला तीनशे बसणार हा. याच्यामध्ये तुम्हाला तीनशेमध्ये पण भरपूर कलर डिझाईन्स वगैरे खूप भेटणार तुम्हाला याच्यात. हा काय भरपूर डिझाईन, सगळं फ्रेश स्टॉक सगळं आलेलं आहे. आणि तीनशे पन्नासचे गाऊन, त्याच्यात पण कसं छान छान कलर डिझाईन्स वगैरे एकदम जबरदस्त येणार तुम्हाला. हे बघा, हा वाला हा तीनशे पन्नासला बसणार तुम्हाला याच्यात. याच्यापेक्षा वेगळा म्हणजे अजून हे सगळे सगळं फ्री साईज, सगळे साईज फ्री येणार.
हे फ्री साईज आहेत ना?
त्याच्यात तुम्हाला वेगळा डिझाईन पाहिजे, वेगळा डिझाईन भेटणार तुम्हाला. अशी वेगळा प्रकार पाहिजे, वेगळा प्रकार भेटणार, बटन विथ वर्क वगैरे असे असे प्रकार खूप आहे त्याच्यात. आणि बाटिकमध्ये, हे बाटिकमध्ये घेऊन येतो.
ओके, बाटिकमध्ये पण आहे.
हां, प्युअर बाटिक. कसं बाहेर दाखवतात फक्त बाटिक प्रिंट, परंतु आपलं तसं नाही, प्युअर बाटिक येतो त्याच्यात. हे कापड एकदम चांगला येतो, याच्यात पण कलर डिझाईन भेटणार तुम्हाला. हा एक डिझाईन भेटतो आणि त्यात हा एक डिझाईन भेटणार तुम्हाला, हा एक डिझाईन, तो एक डिझाईन, कलर्स वगैरे खूप छान कलर भेटणार तुम्हाला. आणि तीन बटनचे काही लोक मागतात, तीन बटनचे पण अवेलेबल आहे आपल्याकडे असे तीन बटनचे. हे पण एकदम मस्त गाऊन येणार तुम्हाला, सॉफ्ट आणि बेस्ट आणि डिझाईन पण छान. तर तीन बटनचे पाहिजे, तीन बटनचे असे. आणि याच्यापेक्षा भारी पाहिजे, काही लोक म्हणतात की भारी पाहिजे अल्फाईनमध्ये वगैरे, हे अल्फाईनमध्ये हे पण कापड क्वालिटी एक नंबर भेटणार तुम्हाला. हे हे कॅटलॉग पीस येणार गाऊनचे असे. हे पण कसंही धुवा, कसंही वापरा, याला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, काय नाही काय नाही, कलरची भीती वगैरे काय असे काय प्रकार नाही. याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात असे. याच्यात भरपूर डिझाईन कलर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल गाऊनमध्ये पण.
ओके, तर असे काय तुम्हाला शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you.
नमस्कार.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.